अकोला जिल्ह्यात अकोट शहर पोलिसांची तसेच स्थानिक गुन्हे शाखेने धडक कारवाई करत अकोट ते अकोला रोडवर दोन इसमांजवळ देशी कट्टा आणि अग्निशस्त्र असल्याची माहिती मिळताच त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ एक मॅगझिन आढळून आले. आणखी चौकशी केली असता देशी कट्टे, अग्निशस्त्र आणि नऊ जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहे. यात दोन इसमांना पोलिसांनी अटक केली असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी दिली आहे.
सोळा जानेवारीला अकोट शहरात दोन पिस्टल तसेच नऊ राऊंड जप्त करण्यात आले होते. याची तपासात दोन आरोपी हे अटक करण्यात आले होते. अ, पुढची तपासमध्ये असा दिसून आला की पुण्याच्या एक अ, आरोपीने मिडलमॅन मार्फत हे पार्सल या ठिकाणी डिलिव्हर केला होता. काही दिवसानंतर तीस तारीखला या तिसऱ्या आरोपीला पण अटक करण्यात आली. याची तपासातमध्ये याची तांत्रिक जे अ, चौकशी केली त्यामध्ये असा दिसून आला की त्यांनी अ, गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईसोबत दोन वेळी व्हिडिओ कॉल्स केलेले आहे. तसेच या त्याचा भाऊ अनमोल बिश्नोईसोबत पण याचा ऑडिओ कॉल तसेच आणखी एक इंटरनॅशनल नंबरवर ऑडिओ कॉल आहे. पुढची तपास अकोट सिटी तसेच एल सी बी सर्व रीतीने करत आहे. त्याच्या मागे काय उद्देश होता आणि आणखी काही अ, याचा रोल वगैरे आहे का, सर्व रीतीने पोलीस तपास करत आहे.